गुरुवारी पंधरा फेब्रुवारी रोजी रक्तातील वाढलेल्या साखरेला डायबिटीज समजू नका या विषयावर द्वारकाधीश मंदिर विजापूर रोड इथं शास्त्रज्ञ डॉक्टर एस कुमार यांचं मार्गदर्शन होणार आहे.
आज भारतातील नव्वद टक्के नागरिकांना डायबिटीस नसताना मधुमेहाचे उपचार घेतले जातात. यासाठी गुरुवार दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी दुपारी साडेतीन वाजता रक्तातील वाढलेल्या साखरेला डायबिटीस समजू नका या विषयावर द्वारकाधीश मंदिर विजापूर रोड इथं शास्त्रज्ञ डॉक्टर एस कुमार यांचं मार्गदर्शन होणार असल्याची माहिती Mind N L P and Wellness कोचचे नानासाहेब साठे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आज अशी आयडेंटिटी झाली की भारत हा डायबिटीजचं कॅपिटल बनून चाललेला आहे, अशी आपली आयडेंटिटी झाली. पण मला इथं आपल्याला आव्हान करायचं आहे, सांगायचं आहे की जगामध्ये दोनच ट्रूथ आहेत, ज्याला वैश्विक ट्रूथ म्हणतो आपण, युनिव्हर्सल ट्रूथ, जे बदलू शकत नाही. जसं सूर्य पूर्वेला उगवतो, वस्तू वर खाली येते. पण दुसरा एक जनरल ट्रूथ, जी लोकांनी दिलेली ट्रूथ आहे, हे आपण मानून चालले की लोकांनी काय दिलं की डायबिटीज बरा होत नाही, कॅन्सर बरा होत नाही, असं कोण म्हणतं? टीबी बरा होतो, मलेरिया बरा होतो, टायफॉइड बरा होतो, डायबिटीज देखील बरा होतो. पण आपली आयडेंटिटी क्रिएट केल्यामुळे लोकांमुळे ती भीती झालेली आहे की एकदा जर तुम्हाला डायबिटीज झाला तर आयुष्यभर तुम्हाला गोळ्या घ्याव्या लागतात आणि त्यामुळे ती माणसं डिस्टर्ब होतात, त्यांची मनोवृत्ती बदलती आणि सगळ्या आयुष्यामध्ये माणसाच्या जीवनामध्ये सगळ्यात महत्त्वाची तुमची मनस्थिती आहे. तर ह्याच्यावर आम्ही लोकांचं एक आकर्षण करू शकतो. म्हणून यासाठी सोलापूर शहरामध्ये ह्या याचे जे जे प्रमुख आहेत डॉक्टर एस कुमार, हे रिनाऊंड सायंटिस्ट आहेत. भारतामध्ये त्यांच्या पन्नासहून ज्या शाखा आहेत, ज्यांना ब्रिटिश गव्हर्नमेंटनं अवॉर्ड केलेले आहे, फ्रान्स गव्हर्नमेंट अवॉर्ड केलेले आहे, असे डॉक्टर एस कुमारचं म्हणणं आहे की लोकांना रक्तातल्या वाढलेल्या साखरेला डायबिटीज समजू नका.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी व्ही व्ही पीचे अध्यक्ष जी के देशमुख हे असणार आहेत. तर प्रमुख पाहुणे म्हणून द्वारकाधीश मंदिराचे विश्वस्त जयेश पटेल, माजी उपमहापौर राजेश काळे, सेवानिवृत्त पोलीस उपाधीक्षक सूर्यकांत पाटील, सेवानिवृत्त उपाधीक्षक अरुण कदम, उद्योजक कुमार करजगी, समाजसेवक ब्रिजमोहन फोफलिया, जनकल्याण मल्टीस्टेटचे चेअरमन राजेंद्र हजारे, उद्योजक दत्ता मुळे, नागेश बोबडे, केतन शहा, प्रकाश पाटील, अमोल चव्हाण, शरणराज केंगनाळकर, मराठा सेवा संघाचे विभागीय अध्यक्ष प्रशांत पाटील, माऊली पवार, प्राध्यापक मोहन देशपांडे यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे.